मंगल देशा पवित्र देशा, मंगल देशा पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम माझा घ्यावा हा श्री महाराष्ट्र देशा, प्रणाम माझा घ्यावा हा श्री महाराष्ट्र देशा. राकट देशा कणखर देशा, राकट देशा कणखर देशा, दगडांच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हा श्री महाराष्ट्र देशा, प्रणाम माझा घ्यावा हा श्री महाराष्ट्र देशा, प्रणाम माझा घ्यावा हा श्री महाराष्ट्र देशा. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. संतवाणी या कार्यक्रमामध्ये मी निवेदिका प्रियंका अभिमन्यू kerkar सहर्ष स्वागत करत आहे आपल्या सगळ्यांचे. संतवाणी नृत्यरूपात प्रकट झालेली वारकरी परंपरा. आत्ताच मी आपल्यासमोर महाराष्ट्राचं गौरव करणारं एक गाणं सादर केलं. या गाण्यामागे खूप मोठा इतिहास आहे. महाराष्ट्राला महाराष्ट्र देश म्हणवण्यामागे जर कुणाचा मोठा वाटा असेल तर तो आहे आपल्या संतांचा. कारण या संतांनी आपला मायेचा पदर पुढे करून सगळ्या संस्कृतींना, सगळ्या भाषांना आपल्या लेकराप्रमाणे जपलं आहे आणि यामुळेच आपण संतवाणीला अभिमानाने उल्लेख करतो. मराठी माणसामध्ये मराठीबद्दलचं प्रेम आणि मराठीपणाचा अस्तित्वाचा जो बाणा कडक आहे तो आज कडक राहण्याचं कारण म्हणजे संतवाणी. तर मित्रांनो, रसिक श्रोत्यांनो आणि प्रेक्षकगणांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे संतवाणी या कार्यक्रमात. जशी आपली परंपरा आहे, जशी आपली संस्कृती आहे, त्याचप्रमाणे आपण आजच्या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने.